आपलं शहर आता स्मार्ट होत आहे, मग तुम्ही कधी स्मार्ट होताय? स्मार्ट न्यूजचे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, स्मार्ट बना. नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर क्लिक करा.
या सगळ्या ऑफर्समध्ये बेस्ट प्राइस भेटणार याची काय गॅरंटी? सगळेच गायब. म्हणूनच बीएससी देते लोवेस्ट प्राइस गॅरंटी. जर तुम्ही आमच्यापेक्षा कमी किमतीत सेम कपडे बाहेर कुठेही खरेदी केलात तर खरेदी केलेल्या किमतीच्या फरकाच्या दुप्पट रक्कम आमच्याकडून मिळवा. बीएससी the textile मॉलमधून आताच खरेदी करा तुमची आवडती साडी, ladies wear, men's wear, kids wear, तेही सर्वात कमी किमतीत.
BSc The Textile Mall, Tilakwadi, Belagavi.
नमस्कार, स्मार्ट न्यूजच्या आजच्या बुलेटिनमध्ये आपलं स्वागत. बीएससी मॉलच्या डबल डिस्काउंट योजनेला ग्राहकांचा उदंड प्रतिसाद. बीएससी मॉलच्या वतीने सुरू करण्यात आलेल्या डबल डिस्काउंट सेलला ग्राहकांचा दिवसेंदिवस वाढता प्रतिसाद मिळत आहे. मागील 3 वर्षापूर्वी कार्यान्वित झालेल्या बीएससी शोरूमने ग्राहकांची मने जिंकली आहेत. गेल्या 3 वर्षात कपडे खरेदीसाठी ग्राहकांची प्रथम पसंती म्हणून बीएससी मॉलचे नाव घेतले जात आहे. ग्राहकांच्या आकर्षणाचे केंद्रबिंदू बनण्यामागचे मुख्य कारण म्हणजे कमीत कमी दराची हमी, त्याचबरोबर वर्षभर 10% विशेष सूट आणि आता त्यातही भर म्हणजे आता पुन्हा डबल डिस्काउंटचा सेल सुरू करण्यात आला आहे. त्यामुळे ग्राहकांना या ठिकाणी गर्दी करून खरेदीचा आनंद लुटण्याची संधी मिळत आहे. मोदी सरकारचा नवा डिजिटल स्ट्राईक. केंद्र सरकारने सॉफ्ट पॉर्न आणि अडल्ट कंटेंट दाखवणाऱ्या 25 OTT प्लॅटफॉर्म्सना जोरदार दणका दिला आहे. अडल्ट कंटेंट दाखवणाऱ्या वेबसाईट्स तसेच पॉर्न साईट्स यांच्यावर ब्लॉक करण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. यामध्ये ॲप्स देखील ब्लॉक करण्यात येणार आहेत. उल्लू आणि अल्ट बालाजी यासारख्या चर्चेत राहणाऱ्या OTT प्लॅटफॉर्म्सचा यामध्ये समावेश आहे. उल्लूच्या हाऊस अरेस्ट शोमुळे गेल्या वर्षी वादंग माजला होता. त्या कार्यक्रमातील काही प्रसंगामुळे उल्लूवर टीकेची झोड उठली होती. गृह मंत्रालय, महिला आणि बालकल्याण मंत्रालय, इलेक्ट्रॉनिक्स आणि माहिती प्रसारण मंत्रालय, विधी विभाग, उद्योग संघटना आणि महिला व आणि बाल अधिकार तज्ज्ञांशी सल्लामसलत करून ॲप्सवर बंदी घालण्याचा निर्णय घेतल्याची माहिती सरकारकडून देण्यात आली आहे. महाराष्ट्रात 800 कोटींचा ॲम्ब्युलन्स घोटाळा झाल्याचा आरोप.
महाराष्ट्र राज्य मंत्रिमंडळातील 4 मंत्र्यांना नारळ देण्यात येणार असल्याचा गौप्यस्फोट खासदार संजय राऊतांनी केला आहे. सध्या मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे दिल्ली दौऱ्यावर आहेत. मंत्र्यांच्या अशा कारभाराचा भाग आता मुख्यमंत्र्यांना झेपत नाही, पेलवत नाही, त्यामुळे त्यांना मंत्रिमंडळातून डच्चू देणार असल्याचा दावाही राऊतांनी केला आहे. तर दुसरीकडे त्यांनी खासदार श्रीकांत शिंदे यांच्या विरोधात आरोपांची राळ उडवून दिली आहे. या नव्या आरोपांनी राजकीय वर्तुळात धुरळा उडवून दिला आहे. आपण गेल्या काही दिवसांपासून या मंत्रिमंडळातील 4 मंत्री जाणार असल्याचे सांगत आहे. संजय शिरसाट, माणिकराव कोकाटे, योगेश कदम आणि संजय राठोड यांना जावे लागेल असे त्यांनी म्हटले आहे. तसेच महाराष्ट्रात 800 कोटींचा ॲम्ब्युलन्स घोटाळा झाला असल्याचा आरोपही त्यांनी केला आहे. कन्नड सक्ती विरोधात मध्यवर्तीचे जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन. अलीकडे भाषिक अल्पसंख्याकांसाठी असणाऱ्या कायद्यांचे उल्लंघन करून बेळगाव शहर आणि सीमा भागातील महानगरपालिकेसह इतर स्थानिक स्वराज्य संस्था आणि सार्वजनिक ठिकाणी केली जाणारी कन्नड भाषेची सक्ती ताबडतोब थांबवण्यात यावी अशी मागणी मध्यवर्ती महाराष्ट्र एकीकरण समितीने एका निवेदनाद्वारे केली आहे. या संदर्भातील निवेदन जिल्हाधिकाऱ्यांना सादर करण्यात आले. प्रशासनाच्या वतीने महापालिका, जिल्हा पंचायत आणि तालुका पंचायतमध्ये होणारे कानडीकरण तात्काळ थांबवावे. येत्या 15 दिवसात कन्नड सक्ती न थांबवल्यास महाराष्ट्र एकीकरण समितीकडून महामोर्चा काढण्याचा इशारा देखील देण्यात आला. या संदर्भातील निवेदन प्रशासनाला सादर केल्यानंतर जिल्हाधिकाऱ्यांनी याबाबत आपण लक्ष घालू असे आश्वासन दिले. निवेदन सादर करतेवेळी मध्यवर्ती समितीचे कार्याध्यक्ष माजी आमदार मनोहर किणेकर, सरचिटणीस माजी महापौर मालोजी अष्टेकर, खजिनदार प्रकाश मरगाळे, समिती नेते RM Chougule, advocate Amar Yellurkar, Ramakant Konduskar, Vikas Kalghatgi, Netaji Jadhav, युवा समितीचे नेते शुभम शेळके, धनंजय पाटील, अंकुश केसरकर, श्रीकांत कदम आदींसह बहुसंख्य नेते उपस्थित होते.
मनपातील प्रकारासंदर्भात संग्रामसिंग कुपेकर यांचा ठाम सवाल. महानगरपालिकेच्या सभेत मराठी भाषिकांच्या हक्कासाठी आवाज बुलंद झाला. महाराष्ट्र एकीकरण समितीच्या नगरसेवकांनी महापालिकेची परिपत्रके मराठीत द्यावीत अशी जोरदार मागणी केली. त्यानंतर या मागणीवरून सभागृहात गोंधळाचे वातावरण निर्माण झाले. तसेच मराठी नगरसेवकांनी सभात्यागही केला होता. या संदर्भात महाराष्ट्र भाजपचे नेते संग्रामसिंह कुपेकर यांनी ठाम भूमिका घेत स्पष्ट शब्दात विचारले आहे की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सर्व भाषांना समान अधिकार दिले आहेत, मग बेळगावात मराठी भाषिकांना त्यांच्या भाषेतील परिपत्रके का नाकारली जात आहेत? काही मोजक्या कन्नड समर्थकांनी मराठी भाषेला विरोध दर्शवत संबंधित नगरसेवकांचे पद रद्द करण्याची मागणी केली. मात्र ही मागणी चुकीची असून मराठी भाषिक नागरिकांना अधिकारांसाठी मी कायम त्यांच्यासोबत उभा आहे, असे त्यांनी स्पष्ट केले.
श्रावण मासातील पहिल्या दिवशी श्रावणधारा बरसल्या. शहर आणि परिसरात शुक्रवारपासून श्रावण मासाला उत्साहात प्रारंभ झाला आहे. श्रावणी शुक्रवारच्या पवित्र दिनानिमित्त या दिवशी विविध ठिकाणी पूजन आणि धार्मिक कार्यक्रम पार पडले. अनेक ठिकाणी असलेल्या देवी देवतांच्या मंदिरांमधून विशेष पूजन कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले होते. त्याचबरोबरीने श्रावण मासातील पहिल्याच दिवशी पावसाने जोरदार हजेरी लावली. काही दिवसांच्या कालावधीनंतर विश्रांतीनंतर पुन्हा एकदा पावसाचे जोरदार आगमन झाले आहे. मागील काही दिवसापासून पावसाने काही काळासाठी विश्रांती घेतली होती. अधूनमधून हलक्या सरींचा वर्षाव सुरू होता. आषाढ संपल्यानंतर पुन्हा एकदा पावसाचे जोरदार आगमन झाले आहे. श्रावणातील पहिल्याच दिवशी पावसाने धुमाकूळ घातल्यामुळे अवघ्या शहरात पुन्हा एकदा पाणीच पाणी झाले आहे. अनेक ठिकाणी पावसाची तळी साचल्याचे दिसून आले. श्रावणासाठी सज्ज झालेल्या बाजारपेठेमध्ये पावसाच्या वर्षावामुळे काही काळासाठी विस्कळीतपणा आला होता, तरी देखील उत्साहाने खरेदी करण्याकडे नागरिकांचा कल दिसून येत होता. कुसमळी पुलावर ट्रक अडकल्याने वाहतूक ठप्प. बेळगाव जांबोटी गोवा मार्गावरील कुसमळी येथे पुलाला लागून असलेल्या रस्त्यावरील चिखलात एक ट्रक अडकल्याने या मार्गावरील वाहतूक पूर्णपणे ठप्प झाली. यामुळे पुलावर अनेक वाहने अडकून पडली. त्यामुळे प्रशासनाचा भोंगळ कारभार पुन्हा एकदा उघडकीस आल्याची चर्चा आहे. मिळालेल्या माहितीनुसार कुसमळी पुलाचे बांधकाम अजूनही अर्धवट स्थितीत आहे आणि बरेच काम बाकी व्हावयाचे आहे. या मार्गावर अवजड वाहतुकीसाठी बंदी घालण्यात आली होती. मात्र काही दिवसांपासून प्रशासनाच्या चुकीच्या निर्णयामुळे आणि निष्काळजीपणामुळे याचा परिणाम म्हणून कुसमळी पुलाला लागून असलेल्या रस्त्यावर ट्रक अडकला. तसेच जांबोटी तसेच गोव्याकडे जाणारी आणि बेळगावकडे येणारी वाहतूक पूर्णपणे ठप्प झाली आहे. या मार्गावरून अवजड वाहतूक सुरू केल्याने पुलाला धोका निर्माण झाला असून भविष्यात एखादी मोठी दुर्घटना घडल्यास त्याला प्रशासनच जबाबदार राहील, असे संतप्त नागरिकांचे.
फर्स्ट गेट टिळकवाडी येथे कार उलटली. टिळकवाडीतील गजबजलेल्या मार्गावर म्हणजेच फर्स्ट गेट येथे एक कार दुभाजकाला धडकून उलटल्याचा प्रकार गुरुवारी सायंकाळी 7:30च्या सुमारास घडला. गुरुवारच्या दिवशी या ठिकाणी साई मंदिराला येणाऱ्या भक्तांची मोठी गर्दी असते, त्याचवेळी हा प्रकार घडला. केवळ यामध्ये कोणतीही जीवितहानी झाली नाही, मात्र दोघेजण जखमी झाले असल्याची माहिती मिळाली आहे. या मार्गावर रेल्वे फाटक बंद झाल्यानंतर नियमित स्वरूपात वाहनांची मोठी गर्दी होत असते. अशावेळी या ठिकाणी रहदारी पोलिसांचे नियंत्रण असणे गरजेचे आहे, मात्र त्याकडे दुर्लक्ष झाले असल्याची येथील रहिवाशांची तक्रार आहे.
याचबरोबर स्मार्ट न्यूजचे आजचे बातमीपत्र इथेच संपले. धन्यवाद.